आज आपण फ्लावर, मटार आणि बटाटा याची मिक्स भाजी बनवणार आहोत एका वेगळ्या पद्धतीने. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी छोटे 2 चमचे तेल घातले मी. पहिले हे सगळ्या भाज्या ज्या आपण घेतल्या आहेत त्या भाजून थोड्याशा अशा तेलावर परतून घ्यायच्या, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. हा फ्लावर मी 1 कप घेतला आहे. हा फ्लावर याच्यात कढईत घालण्याच्या आधी मी मिठाच्या पाण्यात अर्धा तास बुडवून ठेवला होता. त्याच्यानंतर मी बटाट्याचे असे मोठे तुकडे करून घेतलेत. फ्लावर आणि बटाटा एकाच वेळेला दोन्ही परतून घेते, अगदी 2 मिनिटं परतून घेणार आहे. या पद्धतीने अगदी हलक्याच हाताने परतवून घ्यायचं आहे. फ्लावर आणि बटाटा आपला परतून झालेला आहे. त्याच्यानंतर मी 1 कप मटार घेतला आहे. तो मटारसुद्धा मी याच पद्धतीने 2 मिनिटं परतून घेणार आहे. मटार परतताना मी कढईत तेल नाही घातलेलं. आपण भाजी फोडणीला घालूया. फोडणीला घालण्यासाठी मी त्याच कढईमध्ये 3 छोटे चमचे तेल घातले. तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी 4 काळ्या मिऱ्या आणि 3 लवंगा घातल्यात आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घातला आहे. लवंग, काळी मिरी आणि दालचिनी घालणं हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर मी इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत. कांदा आपल्याला थोडासा जास्त परतून घ्यायचा या भाजीसाठी. कांदा आपल्याला छान परतून झाल्यानंतरच टोमॅटो घातला आहे मी त्याच्यामध्ये. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये आलं आणि लसूण ठेचून घातलं आहे. ठेचून घातल्यानंतर त्याची चव एक वेगळ्या पद्धतीची चव येते. इथे आपलं आलं लसूण ठेचून घातल्यानंतर त्याचा कच्चापणा जाईपर्यंत ते थोडंसं परतून झाल्यानंतर इथे मी एका वाटीत दही घेतलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी. आता तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी घेऊन त्याच्यातसुद्धा मिक्स करू शकता. ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. मिश्रण घालायच्या आधी मी गॅस 2 मिनटं बंद करून ठेवला होता, कारण की एखाद्या गरम पदार्थामध्ये दही घातलं की दही फाटायची शक्यता असते म्हणून. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी गॅस पुन्हा एकदा चालू केला आहे.
तुम्ही बघू शकता छान तर्री आली आहे, तेलसुद्धा छान सुटले. त्याच्यानंतर मी इथे कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्याकडचा जो साठवणीतला मसाला असेल तो वापरू शकता. आणि मीठ घातले चवीपुरतं. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या तेलामध्ये परतून घेतल्या होत्या त्या घातल्या आहेत. आता या भाज्या आपल्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट करून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मी ते गरम पाणी वापरलं आहे. गरमच पाणी वापरल्यामुळे भाजीला चव उत्तम येते. तुम्ही बघू शकता भाजीला छान मसाला सुटला आहे आणि तर्रीसुद्धा आली आहे. त्याच्यानंतर मी इथे भाजलेली कसुरी मेथी घातली आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला चव छान येते. आपली भाजी छान शिजलेली आहे. तुम्हाला जर ही डब्यासाठी बनवायची असेल तर या पद्धतीने बनवू शकता, नाहीतर तुम्ही थोडीशी पातळसुद्धा बनवू शकता, पाणी थोडंसं वाढवून. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा.